नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कालच निकाल लागला टेट दोन हजार पंचवीसचा. ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर आलाय, चांगला स्कोअर आलाय, सगळ्यात चांगला स्कोअर आहे, सगळ्यांचाच अभिनंदन आहे. पण लगेच टेटच्या संदर्भात पवित्र पोर्टलला एक महत्त्वाची सूचना आली आहे. आता ही सूचना कोणासाठी? टेट दोन हजार बावीसच्या अगेन्स्ट फेज टूच्या विद्यार्थ्यांसाठी सूचना आहे. सूचना कशाबाबत आहे? तर सुरुवात सूचना गुणवत्ता यादी नवीन प्रसिद्ध करण्याबाबत आहे. नेमकं काय आहे थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया टेट दोन हजार बावीसच्या विद्यार्थ्यांसाठी. सो पंचवीसच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा हे सूचना बघा आणि इथून पुढे तुम्हाला सुद्धा पवित्र पोर्टलवरती आता सूचना येणं चालू होणार आहे. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा, कारण प्रत्येक गोष्टीची अपडेट तुम्हाला याच चॅनलवरती मिळणार आहे. कुठेच जायची गरज नाही, एवढा चॅनल फक्त फॉलो करा. Shikshak Bharti सगळी प्रोसेस तुम्हाला इथे आम्ही अपडेट करून देऊया. ओके, चला मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. पण पूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं प्रजा नवीन इंडिपेंडन्स डे निमित्त म्हणजे तुम्हाला तीस टक्के डिस्काउंट ऑफर दिलेली आहे. त्यासाठी कोड वापरायचा इंडिया नावाचा. इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून हवा तो कोर्स तुम्ही घेऊ शकता थर्टी पर्सेंट ऑफमध्ये. त्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, लिंकवर डायरेक्ट क्लिक करून ॲप डाउनलोड करा आणि हवी ती बॅच तुम्ही परचेस करू शकता. आगामी येणारा तलाठी भरती आहे, नगर परिषद भरती आहे आणि मनपाच्या जाहिराती अपकमिंग आहे. खूप मोठ्या प्रमाणात जाहिराती आहे आणि तुम्ही एवढा अभ्यास केला आहे, सो शिक्षक तर होणारच आहात, पण त्यानंतरही तुम्हाला वाटतंय अजून फॉर्म भरायचे तर नक्की भरा, कारण तुमचा अभ्यास झाला आहे. चार ठिकाणी निवड झाली तर त्यापैकी एक निवडा तुम्ही, तुम्हाला ऑप्शन असणार आहे, पण ऑप्शन्स ठेवायला हरकत नाहीये. तुम्हाला अपेक्षित असेल तर नक्की फॉर्म भरा आणि तयारीला लागा. त्याची अपडेट सुद्धा तुम्हाला इथेच मी देणार आहे. बघा, अठरा ऑगस्टला ही आलेली अपडेट आहे पवित्र पोर्टल उमेदवारांना सूचना टेट दोन हजार बावीस टप्पा टू रूपांतरित फेरी अंतर्गत, ज्याला आपण काय म्हणतो कन्व्हर्जन राऊंड म्हणतो, मुलाखती शिवायचा, मुलाखती शिवाय म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यू, मुलाखत नसते, डायरेक्ट तुमची निवड होते. या प्रकारातील चौदा तारखेला एक लिस्ट प्रसिद्ध करण्यात आली होती, सर्वसाधारण गुणवत्ता यादी, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणतो आपण त्याला, ही रद्द करून सुधारित गुणवत्ता यादी लावण्यात येत आहे, रिवाइज लिस्ट प्रसिद्ध करण्यात येत आहे. मग आता इश्यू नेमकं काय की काय प्रसिद्ध करण्यात येणार आहे, इश्यू नेमकं काय थोडक्यात समजून घेऊया. बघा, मुलाखतीशिवाय ही जी कन्व्हर्जन राऊंड आहे हा प्रसिद्ध करण्यात आला होता चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला. ओके, त्यानंतर असं निदर्शनास आलं म्हणजे आलं म्हणजे चूक झाली, पवित्र पोर्टलकडनं चूक झाली आणि मुलांनी लक्षात आणून दिली. काय चूक झाली तर काही मुलांचं नाव बघा, या सर्वसाधारण गुणवत्ता यादीमध्ये काही गुणवत्ताधारक उमेदवारांची शिफारस झाली नसल्याचे उमेदवारांनी निदर्शनास आणून दिलं. चूकच झाली म्हणजे झाली झाली चूकच झाली. मग त्यांनी सांगितलं याबाबतचं त्यांनी पडताळणी केली, पडताळणी केल्यानंतर त्यांना असं समजलं की यस, तांत्रिक कारणास्तव, कारण काय दिलं, तांत्रिक कारणास्तव समावेश नाही झाला असं सांगितलं. तांत्रिक कारण आहे, माणसाचं कारण नाही, तांत्रिक कारण आहे असं सांगितलं. आणि मग ही नव्याने प्रसिद्ध करण्यात येणारी गुणवत्ता यादी असणार आहे असं त्यांनी या लिस्टमध्ये सांगून टाकलंय. मग पुढे बघा चौथा मुद्दा, सबब त्या कारणामुळे, तांत्रिक कारण बरं का, तांत्रिक कारण मानवाचं कारण नाहीच, तांत्रिक कारण आहे, यंत्र येते बरोबर आहे, कोणी बनवलंय, मानवाने बनवलंय.
चौदा ऑगस्ट रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली सर्वसाधारण गुणवत्ता यादी रद्द करण्यात आली आहे आणि अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सुधारित सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. या सुधारित सर्वसाधारण गुणवत्ता यादीनुसार उमेदवारांनी पुढील कार्यवाहीसाठी संबंधित व्यवस्थापनांशी संपर्क साधावा. हा चौदाची लिस्ट जी आहे पवित्र पोर्टल आलेली ती काय झाली आता कायम आहे. बाकीच्या ज्या नोटीस आहे, ज्या सूचना आहे त्या कायम आहे, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. आता याबद्दल तुम्हाला काही अडचण मला कमेंटमध्ये टाका, मी याच्यावरती डिटेल तुम्हाला सांगतो. ऑलरेडी याच्यावरती मी पाठीमागे आमच्या टीमने पण व्हिडिओ घेतलेले आहे. काही अडचण तर मला सांगा, त्याच्यावर मी तुमच्याशी बोलतो. ओके, सो दोन हजार बावीसच्या विद्यार्थ्यांना लक्षात घ्यायचं आहे की फेज टू नुसार जी गुणवत्ता यादी होती ती आता बदलण्यात आलेली आहे आणि नवीन गुणवत्ता यादी आज अठरा तारखेला प्रसिद्ध झालेली आहे. याबद्दल काही डाऊट असेल तर कळवा. व्हिडिओ आवडला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि इग्नाइट अकॅडमीचे कोर्सेस तुम्हाला जर हवे अपे-, अपेक्षित असेल, जे की तलाठी, मनपा भरती, सरळसेवा भरती खूप मोठ्या प्रमाणात येणार आहे, त्यासाठी आज शेवटचा दिवस आहे ऑफरचा, थर्टी पर्सेंट ऑफ तुम्हाला आहे. त्यासाठी ॲपची लिंक खाली दिलेली, क्लिक करून ॲप डाउनलोड करून हवा तो हवी ती बॅच तुम्ही परचेस करू शकतात. ओके, हा हे ॲप आहे बघा आपलं, हे ॲप डाउनलोड करून तुम्ही परचेस करा. काही शंका असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नऊ पंचवीस एकशे सतरा ह्या नंबरला नक्की कॉल करा. ओके, धन्यवाद.